नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नेक्स्ट स्टेप अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे B A M S B H M S stray vacancy राऊंडसाठी expected cut off काय होऊ शकतो व त्या राऊंडसाठी तुम्हाला चॉईस फिलिंग कशा प्रकारे करायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बरेचसे विद्यार्थी कोणत्या चुका करतात, ज्या चुका तुम्हाला आता टाळायचंय आणि चांगल्यातली चांगली सीट या ठिकाणी काय करायची मित्रांनो, सेक्युअर करायची, यासाठी मी सविस्तरपणे तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो पण शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला लगेच कळणार का ह्या राऊंडसाठी आपल्याला आपले जे चॉईसेस आहे बघा ते कशा प्रकारे भरायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही नेक्स्ट स्टेप अकॅडमी या युट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्यायचंय. जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून घ्यायचंय आणि अजून जर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल बघा नवीन नवीन अपडेटसाठी तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे बघा, पटकन काय करायचंय व्हॉट्सअप ग्रुपला या ठिकाणी जॉईन करायचंय. आता विद्यार्थी मित्रांनो, जर आमच्यासोबत जर परफेक्ट काउन्सिलिंग करायची असेल, जर पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर नऊशे नव्याण्णव मध्ये जॉईन करू शकता. ओके, आमच्याकडे का जॉईन करावी विद्यार्थी मित्रांनो बघा, बरेचसे विद्यार्थी असे, बरेचसे पालक ज्यांना त्यांचे जे काउन्सिलर आहे बघा एकदम बेसिक जसे सीट मॅट्रिक्स असते त्याप्रमाणे काय देत आहे, लिस्ट देत आहे. ओके, कॉलेजचे नाव टाकून देत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो त्यांना काय होतंय, त्यांना स्कोअर किती जरी चांगला असला तर चुकीचे कॉलेजेस या ठिकाणी अलॉटमेंट होत आहे. तर आपण तुम्हाला जी आता जी लिस्ट आहे बघा ती कशी एकदम सिक्वेन्स ना, ज्या कॉलेजला चांगला पेशंट फ्लो आहे, जिथं चांगला इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जिथं चांगला टीचिंग स्टाफ आहे, या सगळे आपण स्टुडंटकडून फीडबॅक घेतलेले, जे मेन कॉलेज सिटीमध्ये लोकेटेड आहे अशा कॉलेजला पहिला प्राधान्य क्रम देऊन अशी काय बनवून देणार तुम्हाला या ठिकाणी एक परफेक्ट लिस्ट बनवून दिली जाणार, जेणेकरून ह्या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेज या ठिकाणी काय होणार त्या लिस्टच्या माध्यमातून अलॉटमेंट होणार. जर ती लिस्ट तुम्हाला हवी असेल मित्रांनो तर तुम्ही नऊशे नव्याण्णव मध्ये जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी हा व्हॉट्सअप नंबर आहे nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचे जर तुम्हाला ती परफेक्ट लिस्ट हवी असेल तर. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या राऊंडसाठी आपल्याला चॉईसेस कशा प्रकारे भरायचे जेणेकरून चांगल्यातलं चांगलं महाराष्ट्रातील कॉलेज आपल्याला काय भेटू शकतो या राऊंडमध्ये भेटू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, शेवटचा राऊंड आहे, शेवटची संधी आहे. आता तेच विद्यार्थी इलिजिबल आहे ज्यांना अजून कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही. विचार करा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला अलॉटमेंट झाली नसेल आतापर्यंत तर तुमच्यासाठी काय गोल्डन ऑपॉर्च्युनिटी बघा, ह्या राऊंडमध्ये तुम्ही चांगल्यातलं चांगलं कॉलेज काय घेऊ शकता, अलॉटमेंट करून घेऊ शकता. त्यासोबतच मागच्या राऊंडचे कट ऑफ सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे आणि त्यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफ काय होऊ शकतो आणि कशा प्रकारे तुम्ही महाराष्ट्रातील टॉपचं तो कॉलेज या ठिकाणी सेक्युअर करू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या त्या गलत्या आहे जे तुम्हाला करायचे नाही हे सगळं मी तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो. तर स्टेप बाय स्टेप आपण बघूया. बघा, खूप मेहनत घेतली, एकदम प्रेझेंटेशन एकदम पीपीटी बनवली तुमच्यासाठी. ओके, या पीपीटीच्या माध्यमातून तुम्हाला पण कळणार. खूप वेळ गेलाय माझा. ओके, तर यासाठी काय करा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सपोर्ट दाखवा, लाईक करा व्हिडिओला आणि मी जे सांगतोय तसं फॉलो करा. शंभर टक्के विश्वास ठेवा विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा राऊंड आहे, शेवटची संधी. या शेवटच्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज भेटणार म्हणजे भेटणार. ओके, तर स्वतःवर विश्वास ठेवा, पॉझिटिव्ह राहा आणि प्रॉपरपणे काय करा, काउन्सिलिंग करा आणि प्रॉपरपणे काय द्या, प्रिफरन्सेस द्या आणि कशा प्रकारे द्यायचे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. सगळ्यात पहिले तर बघा, प्रेफरन्स देताना लोकेशन बघायचं विद्यार्थी मित्रांनो. सर्वात पहिले काय बघायचं, लोकेशन सर्वात महत्वाचा रोल प्ले करतो आपल्या काउन्सिलिंगमध्ये. बघा, सर्वप्रथम आपल्या शहरातील, ओके, जे आपल्या शहरातील कॉलेजेस असतील बघा, फॉर एक्झाम्पल जर जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर मधून असतील तर छत्रपती संभाजीनगर मधले कॉलेजेस बघा. आता त्या कॉलेजेस मधून टॉपचे कॉलेजेस कोणते, जसं की C S M S S Chhatrapati संभाजीनगरचा college आहे, खूप चांगला कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो, टॉपचा कॉलेज आहे. मग या कॉलेजला काय द्यायचं, पहिला प्रिफरन्स द्यायचं. त्यानंतर जर संभाजीनगरमधून जर विचार केला तर सेकंड नंबरला धनेश्वरी घेऊ शकतो आपण. ओके, त्यानंतरला जर विचार केला तर यशवंतराव खूप जुना कॉलेज आहे, पण खूप आउट आउट साईडला आहे मित्रांनो. ओके, खूप आउट साईडला तो कॉलेज आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी श्रेयस कॉलेजला प्रिफरन्स देऊ शकता. जर तुम्हाला जवळ पाहिजे असेल तर श्रेयसचा पण काय कॅम्पस खूप मोठा आहे, या ठिकाणी कॅम्पसचा विचार करा, तिथे इंजिनिअरिंगचा कॅम्पस आहे, फार्मसीचा कॅम्पस आहे कॅम्पस आहे एमबीएचं कॅम्पस आहे, त्यासोबत आयुर्वेदाचा सुद्धा कॅम्पस आहे, तुमचं पॉलीचं सुद्धा कॅम्पस, म्हणजे खूप मोठा कॉलेज आहे, तर तुम्ही त्याचा पण विचार करू शकता संभाजीनगरचे जर तुम्ही असाल तर. त्यानंतर बघा, जो तुमचा पैठणचा आहे त्याचा विचार करू शकता आणि शेवटला यशवंतरावला तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, चॉईसेस करू शकता, कारण तो कॉलेज खूप आउट साईड आहे बघा. तर या प्रकारे काय देऊ शकता तुम्ही तुमच्या शहराच्या अकॉर्डिंग या ठिकाणी काय देऊ शकता विद्यार्थी मित्रांनो, प्रिफरन्सेस देऊ शकता. त्यानंतर जिल्ह्यातील जिल्ह्यातील जे कॉलेजेस असतील बघा जवळच्या शहरातील, त्यांना काय करायचंय, पहिलं या ठिकाणी प्रिफरन्सेस द्यायचंय. ओके, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जे जवळचे कॉलेज असतील बघा त्यांना तुम्हाला प्रवास काय होईल, कमी होईल आणि हॉस्टेल आणि सुरक्षित सुरक्षिततेचा पण तुम्हाला काय घ्यायचं यामध्ये विचार करायचा आहे. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला बाहेर साईडचा या ठिकाणी जर कॉलेज अलॉटमेंट होते तर तुम्हाला बघायचं आहे का तिथे हॉस्टेल आहे का. ओके, तर या सगळ्या गोष्टींचे तुम्हाला काय घ्यायचं बाब लक्षात घ्यायची. ओके, आणि तुम्हाला किती प्रवासाला वेळ लागणार ही गोष्टी तुम्ही थोडक्यात लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर कॉलेजची प्रतिष्ठा म्हणजे रेप्युटेशन कशी त्या कॉलेजची, ओके, तो कॉलेजचा बॅकग्राऊंड कसा आहे हे देखील तुम्हाला माहित असायला पाहिजे. ओके, प्रिफरन्स देताना तपासा कॉलेज किती वर्षापासून सुरू झालेलं आहे. ओके, इस्टॅब्लिश इयर कधीपासून आहे कॉलेजचं हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. कसं प्राधान्य क्रम देताय त्या सीट मॅट्रिक्सला बघून प्राधान्य क्रम देऊ नका, कारण शेवटचा राऊंड आहे, शेवटची संधी आहे आणि ह्या राऊंडमध्ये मित्रांनो तुम्हाला चांगल्यातलं चांगलं टॉपचं कॉलेज या ठिकाणी अलॉटमेंट होऊ शकते. आता प्रिफरन्सेस कसं भरायचंय, थर्टी थर्टी फोर्टीचा रूल काय म्हणतो ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. ओके, आणि एक्सपेक्टेड कट ऑफ सुद्धा सांगणार विद्यार्थी मित्रांनो, तर व्हिडिओ थोडा लंबा होणार पण व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचंय. रिझल्ट व प्रिफरन्स कसे आहेत ते कॉलेजचे ते बघायचे. ओके, सॉरी रिझल्ट व कॉलेजचे जे प्लेसमेंट आहेत ते कसे आहे हे थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी बघायचं आहे. ओके, फॅकल्टी अनुभवी आहे का? आता हे कसं कळणार विद्यार्थी मित्रांनो, तिथले फॅकल्टी बरे आहे का, टायमावरती लेक्चर होत आहे का? ओके, तर हे आमचे जे स्टुडंट लागलेले बघा त्यांच्याकडून आम्ही फीडबॅक घेतलेले आहे, तिथले फॅकल्टी कसा आहे, स्टाफ कसा आहे, ओके, कॉलेजचा जो कॅम्पस आहे तो कसा आहे, ओके, पेशंट फ्लो कसा आहे, ते या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी बाब लक्षात घेऊ. कोणत्या कॉलेजचा पेशंट फ्लो कसा, कशाचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं, ओके, या सगळ्या गोष्टींची नजर ठेवून जे चांगले चांगले कॉलेज बघा त्यांना जो प्राधान्य क्रम आहे आम्ही आमच्या लिस्टमध्ये वरती दिलाय बघा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काय द्यायचंय, आम्ही जशी लिस्ट देतोय तशी लिस्ट भरायची आहे, त्यासोबत विचार करायचा की आपल्या घरापासून कोणत्या त्या सिटीच्या जवळ आहे आणि कोणते ते कॉलेज जे चांगले आहे, चांगल्या कॉलेजलाच काय द्यायचं आता प्राधान्य क्रम द्यायचा विद्यार्थी मित्रांनो. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, बेटरमेंट नसणार. खूप सारे विद्यार्थी खूप सारे पालक असे ज्यांना कॉलेज तर अलॉटमेंट होत आहे सध्याला झालेले आहे, पण कॉलेज असे खूप लांब आहे, खूप खेड्यापाड्यात आहे, अहो अशा ठिकाणी आहे जिथं काहीच सोय नाही. पण विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तशा कॉलेजला सुद्धा ऍडमिशन घ्या, कारण जे लोकांना सीट भेटत नाही ते एमपी मध्ये जात आहे, कर्नाटकामध्ये जात आहे, आपलं राज्य सोडून ते बाहेरच्या राज्यात जात आहे. तर मग जर तुम्हाला तसं जरी कॉलेज भेटत असतील, कारण आता शेवटचा राऊंड आहे आणि ही संधी सोडायची नाही, पण यामध्ये आपल्याला कसं बेस्ट करता येणार, आपल्याला कसं चांगल्यातलं चांगलं कॉलेज या ठिकाणी अलॉटमेंट करून करून घेता येणार याचा फक्त विचार करायचा आहे. आणि कॉलेज जर कसं जरी भेटलं तर तो आपल्या राज्यात भेटतोय, ओके, आपल्या राज्यात भेटतोय, तर याचा काय करायचंय विचार करायचा आहे. आपण आपल्या घरी कधीही जाऊ शकतो. जर आपण दुसऱ्या राज्याचा विचार केला तर ते खूप लांब होईल आणि तिकडची भाषा लोक सगळे वेगळे असणार. त्यासाठी जर महाराष्ट्रामध्ये कुठे जरी भेटत असेल चांगलंच भेटणार आहे, तुम्हाला घेऊन टाकायचं ऍडमिशन. पण ह्या कॉलेजमध्ये आपल्याला चांगलं कसं करता येईल, ते कसे ते प्रेफरन्स देता येईल हे आम्ही तुम्हाला सांगणार. जर तुम्ही आमच्यासोबत नऊशे नव्याण्णव मध्ये जॉईन करताय तर महाराष्ट्रातील जे टॉप टॉपचे कॉलेजेस आहे बघा त्यांना आम्ही प्रेफरन्सेस दिलेले, तुम्ही त्याच्या बेसिसवर काय भरू शकता, तुमच्या चॉईसेस या ठिकाणी भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा विद्यार्थ्याचे रिव्ह्यू जे की नेक्स्ट स्टेप अकॅडमीने तुमच्यासाठी घेतलेले का, तो कॉलेज कसा आहे, तिथं लेक्चर होत आहे का नाही होत. आणि जर लेक्चर जरी नाही होत असतील विद्यार्थी मित्रांनो तर नेक्स्ट स्टेप अकॅडमीनं तुमच्यासाठी बीएमएसचा सुद्धा या ठिकाणी काय केलेला आहे, कोर्स लॉन्च केलेला आहे. सगळ्या गोष्टी सांगणार आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ सुद्धा सांगणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे. ओके, त्यानंतर बघा आपल्या रँकनुसार काय द्यायचंय आपल्याला, आता प्रेफरन्स लावायचा आहे. आधी उच्च कट ऑफचे जे कॉलेजेस आहे बघा त्यांना काय द्यायचंय, आपल्या यादीमध्ये ऍड करायचंय. म्हणजे जे गव्हर्नमेंट कॉलेजेस त्यांचा कट ऑफ काय या ठिकाणी खूप जास्त आहे, तर मग त्या कॉलेजेसला काय करायचंय, आपल्या यादीमध्ये सर्वात अगोदर ऍड करायचं विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतरही जे प्रायव्हेट कॉलेजेस असतील बघा ज्यांचा खूप चांगला कट ऑफ जात असेल, एकदम हाय कट ऑफ, त्या कॉलेजेसला काय ठेवायचंय, प्राधान्य क्रम वरती द्यायचा आहे आपल्या यादीमध्ये. ओके, त्यानंतर बघा मग मध्यम, ज्यांचा जो कट ऑफ आहे तो मध्यम लेवलला जातोय त्या कॉलेजेसला काय ठेवायचंय आपल्या यादीमध्ये या ठिकाणी काय करायचंय, समाविष्ट करायचं विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा मग सुरक्षित, ओके, मग असं नाही का बाबा आपल्याला पहिले चांगले जिथं चांगला या ठिकाणी कट ऑफ गेलेले त्यांना वरती ठेवायचंय, मग त्यानंतर मध्यम आणि बाकीचे जे चांगले त्यांना सोडून द्यायचे नाही. जिथं सुरक्षित झोन म्हणजे जिथं आपला नंबर लागू शकतो, आपण ह्या वर्षी आपला कोर्स कंप्लीट करू शकतो. बघा एक वर्ष जर रिपीट होते विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आज ज्या स्टेजला आहे, सध्याला ज्या स्टेजला तुम्ही आहे, इथून पुढं दहा किंवा बारा महिन्यानंतर कालांतरील एक वर्षानंतर पण तुम्ही तिथंच राहणार. आजच तो आजचा दिवस इथून पुढे एक वर्षानंतर तुम्ही तिथंच काउन्सिलिंग करणार. म्हणून सुरक्षित झोन बघा, ओके, जिथं आपला नंबर लागू शकतो ते कॉलेजचे पण काय ठेवा, ह्या यादीमध्ये नाव ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ओके, उद्या तुमची सीट मॅट्रिक्स येणार आणि सीट मॅट्रिक्स मध्ये जे काही नवीन कॉलेजेस असतील त्यांना पण तुम्हाला काय करायचंय, तुमच्या लिस्टमध्ये ऍड करायचंय. ओके, सगळ्या गोष्टी एक एक सांगतोय, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून घ्या. सगळ्या गोष्टी मी तुमच्या लक्षात आणून देतोय, फक्त मी जे सांगतोय ते लक्षात आणून देतोय का स्टुडंट कुठं चुकतात आणि कुठं त्यांना चुकीचा कॉलेज या ठिकाणी अलॉटमेंट होते. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट बघा आता, त्यानंतर बघा जी फीज असते बघा कॉलेजची, त्याची तुलना करा. जी कॉलेजची फीज असते ती तुम्हाला माहित असायला पाहिजे. महाराष्ट्रातील जेवढे कॉलेजेस आहे बघा तिथं जी फीज असेल ओपनची ती सध्या तुम्हाला माहित असायला पाहिजे. तुमची कॅटेगरी जर रिझर्व जरी असेल विद्यार्थी मित्रांनो तरी तुम्हाला त्या कॉलेजची ओपन फीस माहित असायला पाहिजे. खूप सारे कॉलेजेस असे आहे जिथं जर ओपनची जर जर तुमची कॅटेगरी जरी असेल, तुम्ही जर रिझर्व कॅटेगरीला जर बिलॉंग करत असाल तर ते कॉलेजवाले तुमच्याकडून ओपनचे फीस घेणार. मग यासाठी काय पाहिजे, तुमची पहिल्यापासूनच तयारी असायला पाहिजे. जे एक दोन दिवस मिळालेले या दिवसाच्या अगोदर जर उद्या सीट मॅट्रिक्स येते तर आम्ही तुम्हाला लिस्ट देणार, त्या लिस्टमध्ये एकदम पूर्ण जे कॉलेज असणार टॉप रँकिंग वाईज असणार मित्रांनो, त्यासोबतच त्या कॉलेजचे फी स्ट्रक्चर सुद्धा असणार ओपन कॅटेगरी थ्रू. म्हणजे जर आपला नंबर जरी लागला तर आपल्याला माहित असायला पाहिजे की ह्या कॉलेजला किती फीस आहे. ऐन वेळेवर जर आपल्याकडे जर फीस नसली तेवढी आणि जर आपल्याला अलॉटमेंट होतंय पण आपल्याकडे पैसेच नाही तर मग आपला ऍडमिशन या ठिकाणी कॅन्सल होऊ शकतो. तर याचं पण काय ठेवायचंय तुम्हाला लक्षात घ्यायच्या ह्या ज्या बाबी मी तुम्हाला सांगत आहे. ओके, तर तुम्हाला फीची तुलना करायची आहे, तिथं स्कॉलरशिप मिळते का, ओके, गर्ल्स फ्री एज्युकेशन आहे का, किती फीस लागते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असायला पाहिजे, जे की मी तुम्हाला ह्या यादीमध्ये देणारे विद्यार्थी मित्रांनो. फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये जॉईन करायचं असेल तर जो तुमच्या समोर जो नंबर स्क्रोल होतोय बघा त्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. Okay, I am interested in paid counselling, call कोणीच करायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही पेड होणार त्याच वेळेस तुमचा काय घेतला जाणार या ठिकाणी कॉल घेतला जाणार. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट पॉईंट बघा आता काय, स्मार्ट प्रिफरन्स स्ट्रॅटर्जी भरायची. तीस थर्टी फोर्टी थर्टीचा हा रूल आहे बघा, जे जे की या चॉईस फिलिंग मध्ये तुम्हाला अप्लाय करायचे. ओके, स्मार्टपणे कसं चॉईसेस तुम्हाला भरायचे ते देखील मी तुम्हाला सांगतोय आता. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आम्ही खूप मेहनत घेतो तुमच्यासाठी, अहो तुमच्या लक्षात यावं म्हणून आम्ही एवढी पीपीटी बनवून मी तुम्हाला एवढं सगळं सांगतोय. तर विद्यार्थी मित्रांनो फक्त सपोर्ट दाखवा, व्हिडिओला लाईक करा. ओके, तर या ठिकाणी बघा प्रेफरन्स लावताना थर्टी पर्सेंट जे कॉलेजेस आहे बघा ते ड्रीम कॉलेजेस ठेवायचे. कोणाचं स्वप्न असतं ना मुंबईतला आरे पोदार मला भेटायला पाहिजे, हा जे तुमचे ड्रीम कॉलेजेस आहे का बाबा माझी सिटी जर संभाजीनगर असेल तरी हा संभाजीनगर मधला जो चांगल्यातला चांगलं कॉलेज आहे, जे की मी माझ्या घरात राहून या कॉलेजला जाणं येणं करू शकते, अपडाऊन करू शकते, मी माझ्या घरच्या घरी राहून चांगलं न मला दुसऱ्या सिटीमध्ये जाण्याची गरज पडणार नाही, दुसऱ्याच्या हॉस्टेलवरती दुसऱ्याचं घरचं जेवण मेसचं जेवण मला खाण्याची गरज पडणार नाही. जे माझं ड्रीम कॉलेज होतं, ज्या ड्रीम कॉलेजसाठी मी एवढा अभ्यास केले, दोन वर्ष तीन वर्ष कोणी कोणी रिपीट केले, तर तुम्ही काय घ्यायचंय त्या गोष्टी लक्षात घ्यायचं. जे आपले ड्रीम कॉलेज असतील बघा त्यांना काय करायचंय वरती ठेवायचंय. जे काही ड्रीम कॉलेज असतील बघा थर्टी पर्सेंट जे काही कॉलेज असतील त्यांना वरती ठेवायचंय. त्यानंतर बघा मीडियम चान्सेस जिथं वाटतंय तुम्हाला आपलं होऊ शकतं, जिथं आपलं होऊ शकतं बाबा आपल्या ह्या ड्रीम कॉलेजमध्ये तर नाही होणार, जे मी विचार केलेलं होतं, ज्यासाठी मी एवढा अभ्यास केलेलं होतं, पण त्या ड्रीम कॉलेजमध्ये माझा नंबर नाही लागणार, तर विद्यार्थी मित्रांनो मग जिथं तुमचं चान्सेस बनतंय, ओके, जे मीडियम कॉलेजेस आहे तुम्हाला त्यामध्ये काय करायचंय, तुमचं फोर्टी पर्सेंट कॉलेजेस ते टाकायचंय आणि थर्टी पर्सेंट विद्यार्थी मित्रांनो जे सेफ कॉलेजेस आहे जिथं तुमचा नंबर लागू शकतो ते कॉलेजेस या ठिकाणी काय करायचंय तुम्हाला ऍड करायचंय. तर हे झाले बघा तुमचे हंड्रेड पर्सेंट जर तुम्ही असे देताय विद्यार्थी मित्रांनो तर विश्वास करा तुम्हाला या शेवटच्या राऊंडला काय होऊ शकतो, चांगला कॉलेज या ठिकाणी अलॉटमेंट होऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, खूप साऱ्या सीट्स अजून व्हॅकंट आहे आणि तुमचं जर या ठिकाणी जर या ठिकाणी जर तुमचं जर लक असेल बघा तर नवीन कॉलेजेस सुद्धा येऊ शकतात. आणि जर नवीन कॉलेजेस येत आहे तर तुम्हाला आणखीन एक काय होते, मोठी संधी या ठिकाणी निर्माण होते. आणि नवीन कॉलेजेस कधी कळणार आपल्याला की नवीन कॉलेजेस येणार, तर ते उद्याला सीट मॅट्रिक्स मध्ये कळणार. उद्या दोन डिसेंबर विद्यार्थी मित्रांनो आणि उद्याला आपली सीट मॅट्रिक्स येणार, त्यासोबतच आपल्या काय होणार या ठिकाणी चॉईस फिलिंग सुद्धा सुरू होणार. जर तुम्हाला परफेक्टपणे जायचं असेल, परफेक्टपणे काउन्सिलिंग करायची असेल या राऊंडमध्ये जर चांगल्यातलं चांगलं कॉलेजला जर अलॉटमेंट करून घ्यायचे असेल तर तुम्हाला आमच्यासोबत जॉईन करा. मी एवढी परफेक्टपणे लिस्ट देणार विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला, तुम्ही जर ती लिस्ट ॲज it is भरताय तर तुम्हाला टॉपचं टॉपच्या टॉप लेवलचं काय होऊ शकतो, कॉलेज अलॉटमेंट होऊ शकतो. कारण आपण जे टॉपचे कॉलेज असतील बघा महाराष्ट्रातील तेच कॉलेजला काय देणार या ठिकाणी पहिला प्राधान्य क्रम देणार. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट काय बघा आता.
विद्यार्थी करतात त्या चुका, विद्यार्थी करतात त्या चुका जे की तुम्हाला या चॉईस फिलिंग मध्ये टाळायच्या विद्यार्थी मित्रांनो. तर मग कोणत्या त्या चुका ते देखील मी तुम्हाला सांगतोय. ओके, तर सर्वात पहिले जे मित्रांसोबत फक्त राहण्यासाठी कॉलेजची निवड करतात, खूप सारे असतात ना, मित्र आहे बाबा माझा, तर मग हा मित्र आहे माझा, आम्ही दोन वर्षापासून सोबत होतो, तीन वर्षापासून सोबत होतो. तुमच्या मित्राला जरी कमी मार्क्स असतील आणि तुम्हाला जरी चांगले मार्क असतील तर त्याच्यासोबत जाऊ नका, कारण मित्र हा खूप कमी दिवसाचा असतो. ओके, कोणी आओ हा जमाना असा आहे, आताची सध्याची करंट सिच्युएशन अशी आहे, त्या करंट सिच्युएशनला ओळखा. या जगात जर तुमचे आई वडील सोडले तर तुमचं कोणीच नसणार विद्यार्थी मित्रांनो, कोणीच नाही. ओके, ना तुमचं मित्र, ना कोणी शिक्षक, ना कोणीच नाही, कोणाला काही घेणं देणं नाही. सगळ्यात जास्त घेणं देणं आहे ते तुमच्या आई वडिलाला घेणं आहे. ओके, तर या सिच्युएशनला ज्या आई वडिलांनी तुम्हाला एवढं मोठं केलंय, ओके, इथपर्यंत शिकवलंय, तर त्यांच्यासाठी काय करा, विचार करा, मित्रासोबत जायचंय म्हणून तो कॉलेज टाकू नका. मित्राला जो जो भेटू शकतो तो या ठिकाणी, कारण मित्रासोबत जर तुम्ही गेले तर काय होतं माहिती का, मित्र मित्र असतात आणि काय होतं, मित्र मित्र जर चांगली या ठिकाणी त्यांची मैत्री असली तर वाईट संगती पण खूप लवकर जातात. मुलं काय करतात, बाहेर जातात, हॉस्टेलला राहतात, तर मग मित्र मित्र खूप दिवसापासून हे मित्र होते आणि मग याच्यात काय होते, चला बाबा इथं जाऊ तिथं जाऊ, बाहेर जाऊ, असं जाऊ तसं जाऊ. आणि जे तुम्ही जर फॉर एक्झाम्पल जर नवीन कॉलेजला जर तुम्हाला अलॉटमेंट होते तर तिथं काय असणार, नवीन लोक असणार, नवीन मित्र असणार. ओके, नवीन मित्र जर बनले तर मग ते सगळेच बाहेरून आलेले असते, पण आपण जर पहिल्यापासूनच मित्र आहे तर आपल्या काय असतात, खूप सारे या ठिकाणी काय असतात, मित्र मित्रांच्या गोष्टी असतात जे की आपल्याला माहीत असतात. खूप साऱ्या लोकांना काय असते, व्यसन सुद्धा असतं, तर ते जास्त करतात मुलं जर मित्र मित्र या ठिकाणी गेले तर. तर या ठिकाणी काय करा, जे मित्रांसोबत राहण्यासाठी फक्त कॉलेजची निवड टाकू नका. जर तुमचा स्कोर चांगला असेल तर चांगल्याच कॉलेजला या ठिकाणी काय करा, तुमच्या लिस्टमध्ये ऍड करा मित्रांनो, कारण शेवटची संधी, शेवटचा राऊंड आहे. ओके, सरळ नाव बघून कॉलेज न टाका. ओके, सरळ बघून कॉलेज न घेणे. ओके, सीट मॅट्रिक्स मध्ये बघितलंय सर, खूप सारे पॅरेंट्स तर असे व खूप सारे विद्यार्थी असे, सर सीट मॅट्रिक्स मध्ये जेवढे काही कॉलेजेस आहे तेवढे ॲज it is टाकून देऊ का? खूप सारे लोक कॉल करताय, अहो कसं म्हणताय तुम्ही, सीट मॅट्रिक्स मध्ये जे कॉलेजेस आहे ते ॲज it is कसं? सीट मॅट्रिक्स मध्ये तुम्हाला माहिती आहे का, जे कॉलेजेस येतात बघा, जे टाकले जातात त्यांचा प्राधान्यक्रम कसं असतं, तर त्यांचा जो प्राधान्यक्रम असतो बघा, जे सी जो, जो आपला चॉईस कोड असतो बघा, त्या चॉईस कोडच्या सिक्वेन्सनं त्यांचा काय दिलेला असतो, प्राधान्यक्रम दिलेला असतो. तुम्ही बघा एक वेळेस, तुम्ही जर सीट मॅट्रिक्स ओपन केलं तर त्यामध्ये त्यांचा प्राधान्यक्रम त्यांच्या चॉईसच्या कोडच्या नंबरच्या बेसिसवर दिलेला असतो. पण ती चुकी आपल्याला करायची नाही. महाराष्ट्रातील जे टॉप टॉपचे कॉलेजेस आहे आपल्याला वरती काय द्यायचंय, त्यांना पहिला प्राधान्यक्रम द्यायचा आहे, त्यानंतर मीडियम आणि त्यानंतर जिथं आपला चान्स बनवू शकतो. स्किप कोणतेच कॉलेजेस करायचे नाही, फक्त काय करायचंय, थोडं स्मार्ट वेनी काय करायची या ठिकाणी आपली चॉईस फिलिंग करायची. विद्यार्थी मित्रांनो, मी म्हणतोय थोडं व्हिडिओ लंबा होऊ शकतो पण शेवटपर्यंत बघा. ओके, त्यानंतर रिसर्च न करता फॉर्म भरणे, आपल्याला माहीतच नाही तो कॉलेज कसा आहे. ओके, तर रिसर्च करा प्रॉपर, पहिले तो कॉलेज कसा आहे आणि त्यानंतरच काय करा या ठिकाणी तुमचं प्राधान्यक्रम या ठिकाणी द्या. ओके, घाई गडबड करून प्रिफरन्स देणे. ओके, खूप सारे विद्यार्थी काय करतात, घाई गडबड करता आणि प्रिफरन्सेस या ठिकाणी देऊन देतात. आता बघा, खूप सारे असे विद्यार्थी असतील त्यांना चॉईस फिलिंगला आता दोन दिवस भेटलेले, पण ते ऐन वेळेवर चॉईस फिलिंग करणार, तर अशी गलती नका करू. कधी कधी वेबसाईट चालत नाही, तर काय करा, लवकरात लवकर तुमचे चॉईसेस या ठिकाणी भरून टाका. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट काय दिले आता तुमच्यासाठी, सबमिट करण्यापूर्वी बघा खूप इम्पॉर्टंट आहे, फॉर्म सबमिट करण्यापूर्वी कोणती काळजी घ्यायची, तर विद्यार्थी मित्रांनो प्रेफरन्स ऑर्डर पुन्हा एकदा तपासा, आपण कसा प्राधान्यक्रम दिलाय. काही चुकून बीएचएमएस तर बीएमएस मध्ये कॉलेज नाही आलंय. अहो खूप सारे विद्यार्थी असे ज्यांना पहिले काय झालं होतं माहिती का, बीएमएसच्या यादीमध्ये त्यांचा बीएचएमएस चा कॉलेज आला होता आणि त्यांनी कधी बघितलं, ज्या वेळेस सिलेक्शन लिस्ट आली, सिलेक्शन लिस्ट मध्ये त्यांना बीएचएमएस चं कॉलेज ठीक आहे अलॉटमेंट झाले, त्यावेळेस त्यांनी तो बघितला. जर विद्यार्थी मित्रांनो तशी जर चुकी होते, स्कोअर किती जरी चांगला असेल तर या ठिकाणी काय होऊ शकतो, चुकीचा कॉलेज अलॉटमेंट होऊ शकतो. म्हणून योग्य वेळेवर योग्य निर्णय घेऊन योग्यपणे काय करायचंय, काउन्सिलिंग करायचंय. ओके, त्यानंतर बघा कॉलेज कोड व्यवस्थित बघा, बीएचएमएस चं कॉलेज आहे का बीएमएस चं कॉलेज आहे, व्यवस्थित चेक करा. त्यानंतर नाव पुन्हा बघा, तो होमिओपॅथी आहे का आयुर्वेदा आहे, हे सगळ्यात अगोदर चेक करा. जसं आपलं चॉईसेस भरणं झाले त्या त्यावेळेसच काय करा, चेक करा. जर चुकीचं झालं असेल तर त्याला अनलॉक करता येईल, त्या प्रिफरन्सला काय करा, रिअरेंज करा विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा शेवटचे दिवस येण्याची वाट पाहू नका, शेवटचा दिवस येण्याची वाट पाहू नका म्हणजे तुमची सिलेक्शन लिस्ट येण्याची वाट पाहू नका. ओके, तर असं याचं थोडक्यात म्हणण्याचं उद्दिष्ट आहे माझा. तर या ठिकाणी काय करा, प्रॉपरपणेच तुमची काउन्सिलिंग करा. चॉईसेस पहिले तर तेच कॉलेजेसला काय ठेवा, तुमच्या यादीमध्ये ठेवा जे चांगले कॉलेजेस आहेत, टॉपचे कॉलेजेस आहे, मग मीडियम आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जिथे आपला चान्स बनवू शकतो. त्यासोबतच फीस कम्पेअर करा, किती आपलं बजेट आहे आणि कुठपर्यंत आपण आपली फीस भरू शकतो त्याचाही विचार करायचा आहे. त्यानंतर कॉलेजचे रिव्ह्यू मी तुम्हाला बोललेलोच आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघायचंय शेवटला आपण जे चॉईसेस भरले त्यामध्ये आपण जे प्राधान्यक्रम दिले ते बीएमएस ला दिले का बीएचएमएस ला दिले, कोणत्या कॉलेजला कितीवर प्राधान्यक्रम दिलेले आहे. अहो चॉईस फिलिंग झाल्यानंतर ती लिस्ट बघायला किती वेळ लागणार, पाच मिनिटं बघून घ्यायचं, सोडायचं नाही. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मी आता तुम्हाला सांगणार आहे मागच्या राऊंडचा किती कट ऑफ गेलोय आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो ह्या राऊंडसाठी, हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी स्ट्रे वेकेन्सी राऊंड फोर जो झाला होता बीएमएसचा गव्हर्नमेंटचा कॉलेजचा काय सांगतोय, कट ऑफ सांगतोय, यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफ सांगणार तुम्हाला. ओके, तर ओपन साठी जी अलॉटमेंट होती चारशे त्रेचाळीस वर होती बघा, एक लाख तेहतीस हजार आठशे सहा या ठिकाणी ऑल इंडिया रँक आहे, तुम्ही ते ऑल इंडिया रँक बघू शकता. ओके, आणि अजून जर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. ईडब्ल्यू एस साठी अलॉटमेंट होती चारशे अठरा, ओबीसी साठी चारशे एकतीस, एस सी साठी या ठिकाणी चार तीनशे एकोणऐंशी, एस टी साठी तीनशे पाच, विजय साठी तीनशे चारशे एकोणचाळीस, विजय साठी या ठिकाणी तुमचे चारशे अकरा, एन टी सी साठी या ठिकाणी बघा चारशे पस्तीस आणि या ठिकाणी एन टी डी साठी कुठलीच अलॉटमेंट झालेली नव्हती. ओके, त्यानंतर बघा गव्हर्नमेंट कॉलेजला आणि एस सी बी सी ला जो कट ऑफ गेला या ठिकाणी चारशे बत्तीस गेलाय तुमचा. आता प्रायव्हेट गव्हर्नमेंटचा काय कट ऑफ होता? ओके, प्रायव्हेट जे कॉलेज होते सेमी गव्हर्नमेंटचे बीएमएसचा त्यांचा कट ऑफ बघून घेऊया. तर ओपन साठी विद्यार्थी मित्रांनो दोनशे एकोणनव्वद, ईडब्ल्यू एस ला कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही बघा, कारण ईडब्ल्यू एस ला ओपन मधून सीटच नाहीये. ओके, ओबीसी ला या ठिकाणी बघितलं दोनशे शहाऐंशी, एस टी ला जर बघितलं दोनशे सत्याऐंशी, एस टी ला जर बघितलं दोनशे चौवेचाळीस वर कट ऑफ गेलाय, विजयला जर बघितलं तर दोनशे शहाऐंशी वर गेलाय, एन टी ब ला जर बघितलं दोनशे सत्याऐंशी, एन टी सी ला जर बघितलं तर दोनशे सत्याऐंशी बघा आणि एन टी ब साठी दोनशे शहाऐंशी, एन टी डी साठी दोनशे सत्याऐंशी वर आलाय पुन्हा आणि एस सी बी सी साठी दोनशे ब्याऐंशी वर काय आलाय मित्रांनो तुमचा कट ऑफ या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट बघूया बघा बीएचएमएस साठी होमिओपॅथीचे कॉलेजेस आहे बघा. तर ओपन साठी जो गव्हर्नमेंटचा कट ऑफ आहे तीनशे सत्त्याण्णव बघा. गव्हर्नमेंटचा एकच कॉलेज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तो आहे जळगावचा बीएचएमएसचा होमिओपॅथीचा, तर त्या कॉलेजचं काय हे कट ऑफ आहे बघा. ईडब्ल्यू एस ला तीनशे पंधरा वर अलॉटमेंट झाले, ओबीसी ला या ठिकाणी तीनशे बावीस, ओके, एस सी ला या ठिकाणी दोनशे पंच्याण्णव, एस टी ला या ठिकाणी दोनशे अठ्ठेचाळीस, त्यानंतर विजयला दोनशे एकोणऐंशी, विजय एन टी बी ला दोनशे अठ्याहत्तर, एन टी सी ला या ठिकाणी दोनशे चौऱ्याऐंशी, एन टी डी ला या ठिकाणी तीनशे एकतीस आणि एस सी बी सी ला ती दोनशे ऐंशी या ठिकाणी एवढा काय गेलाय तुमचा कट ऑफ गेलाय. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी सांगतोय तुम्हाला बी एच एम एसच्या, ओके, होमिओपॅथीच्या कॉलेजच्या ओपन साठी दोनशे पाच कट ऑफ आलाय, ओबीसी साठी ईडब्ल्यू एस ला कुठलीच अलॉटमेंट नाहीये, ओबीसी साठी दोनशे चार, ओके, एस सी साठी दोनशे सहा, एस टी साठी विद्यार्थी मित्रांनो एकशे पन्नास, विजय साठी या ठिकाणी दोनशे पाच, विजय एन टी ब साठी दोनशे पंचवीस, एन टी सी साठी या ठिकाणी दोनशे एकोणावीस, एन टी डी साठी दोनशे सतरा, एस सी बी सी साठी एकशे पंच्याण्णव वरती काय आलाय विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ आलाय. तर आता सगळ्याच पालकांच्या व सगळ्याच विद्यार्थ्यांच्या एकच मनात प्रश्न आहे, सर एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो जोपर्यंत सीट मॅट्रिक्स येत नाही तोपर्यंत मी देखील तुम्हाला सांगू शकत नाही काय एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, एक्सपेक्टेड कट ऑफ तुमचा खूप कमी जाणार, कारण ह्या राऊंडसाठी तेच विद्यार्थी काय असणार, एलिजिबल असणार ज्यांना अजून कुठलीच सीट अलॉटमेंट झालेली नाही. मग एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचा स्कोर जरी कमी असेल तर तुम्हाला चांगलं कॉलेज या ठिकाणी अलॉटमेंट होऊ शकतो. प्राधान्यक्रम देताना आपल्या यादीमध्ये जे महाराष्ट्रातील टॉपचे कॉलेजेस असतील बघा त्यांना वरती ठेवायचे, त्यानंतर जे मीडियम कॉलेजेस असतील त्यांना वरती ठेवायचे, त्यानंतर जिथं आपला चान्स बनू शकतो त्या कॉलेजला ठेवायचे. त्यासोबतच सगळ्या कॉलेजचे फी स्ट्रक्चर बघून घ्या एक वेळेस, कोणत्या कॉलेजला किती फीस आहे ती फीस सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर त्या बेसिसवर काय द्यायचंय तुमचं प्राधान्यक्रम या ठिकाणी द्यायचंय. आणि जर आमच्यासोबत जॉईन करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नाईन सिक्स ओके.
बघा, nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती काय करू शकता, मेसेज करू शकता. I am interested in paid counselling, तुम्हाला प्रॉपरपणे लिस्ट बनवून दिली जाणार. भेटूया विद्यार्थी मित्रांनो अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.